पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. पशुपालक मित्रांनो, ह्या दूध व्यवसायामध्ये प्रत्येकाला वाटतं की ह्या दूध व्यवसायामध्ये यावं, थोड्या थोड्या गायी कराव्यात, थोड्या म्हशी कराव्यात. मग नेमकं दूध व्यवसायासाठी किती गायींची निवड करायला पाहिजे, किती मुर्रा म्हशी या ठिकाणी आपल्याला कराव्या लागणार आहेत, तरच हा दूध व्यवसाय, त्याला काय असं युनिट आहे का? त्याचबरोबर पशुपालक मित्रांनो, दूध व्यवसाय करत असताना गोट्याला किती खर्च येणार, शेती किती पाहिजे, अशा एका खूप चांगल्या विषयावरती आपण या ठिकाणी आपल्याला चर्चा करायची आहे. तर मित्रांनो चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर याची लिंक सगळ्या मित्रमंडळींना, पशुपालकांना कळवा की पाठवा, जेणेकरून त्यांचाही या ठिकाणी फायदा होईल आणि तुम्हाला या दूध व्यवसायाचं खूप नॉलेज मिळेल. तर मित्रांनो, या दूध व्यवसायामध्ये सुरुवात करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला या ठिकाणी आवड असायला पाहिजे. ह्या दूध व्यवसायाला व्यवसायामध्ये तुमचं मनापासून त्या गाई म्हशीवरती प्रेम असायला पाहिजे. तुम्हाला दूध व्यवसाय सोडून बाकीचे कुठलेही दूध व्यवसाय सोडून कुठले धंदे करता येणार नाहीत, कारण याच्यामध्ये सकाळी तीन ते चार तास, संध्याकाळी तीन ते चार तास, कमीत कमी सहा तास, जास्तीत जास्त सात ते आठ तास या दूध व्यवसायामध्ये खर्ची घालायचे आहेत. सकाळी पहाटे चार, साडेचार, पाचच्या दरम्यान तुमची उठायची तयारी असेल तर या दूध व्यवसायामध्ये या. त्याचबरोबर सकाळी पहाटे चार किंवा पाचला सुरुवात झाली तर आठ वाजेपर्यंत गोठ्यात काम करायचं आहे. सकाळ सकाळी आठ नऊच्या दरम्यान गोठा बंद झाला, ती जनावरं सगळी बाहेरच्या बाजूला मुक्त गोठ्यामध्ये गेली तर आपल्याला काम काय करायचं आहे की त्यांना बाहेरच्या बाजूला चारा वगैरे टाकायचा आहे. अशा गोष्टी तुम्हाला सगळ्या कराव्याच लागणार आहेत. दुसरी गोष्ट आहे, आता गोठा करायचा असेल तर आपल्याला कशा पद्धतीचा करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं बाहेरच्या बाजूला मुक्त गोठा असायला पाहिजे, जेणेकरून जनावर दूध दिल्यानंतर दूध दिल्यानंतर ते जनावर बाहेरच्या बाजूला गेलं पाहिजे. ज्या वेळेला तुम्हाला हा दूध व्यवसाय तुम्ही नक्की स्वीकारणार आहे त्यावेळेला तुमचं या दूध व्यवसायामध्ये असणारं प्रेम हे अतिशय महत्वाचं आहे. तुमचं या जनावरांच्या वरती असणारी श्रद्धा अतिशय महत्वाची आहे. तर सगळ्यात महत्वाचं, आता सुरुवातीला किती जनावरांचा गोठा बांधायचा थोडी अडचणीचं आहे. सगळ्यात महत्वाचा विषय काय, तर तुम्हाला तुमच्याकडं पैशाची आर्थिक बाजू कमकुवत आहे किंवा तुम्हाला पैसे थोडे नाही आहेत, पैशाची अडचण आहे, तर मित्रांनो तुम्ही एक काम करू शकता. तुम्ही सुरुवातीला दहा ते बारा जनावरांचा जरी गोठा बांधला किंवा पंधरा जनावरांचा गोठा बांधला तरी चालू शकेल, पण सुरुवातीला तुम्हाला पाच गायी किंवा पाच मुर्रा म्हशी खरेदी कराव्या लागतील. पण पाच मुर्रा म्हशी ज्यावेळेला तुम्ही खरेदी करणार त्यावेळेला दुधाचं उत्पादन किती असणार आहे. सगळ्यात महत्वाचं, एखादी मुर्रा म्हैस सकाळी सहा आणि संध्याकाळी सहा जर बारा लिटर दूध दिलं तर बारा पंचे साठ लिटर, म्हणजे ॲव्हरेज तुम्हाला सांगायचं झालं तर वासरू जवळजवळ पंचावन्न ते साठ रुपये लिटर या ठिकाणी आपल्याला दूध मिळणार आहे. पण याचं सातत्य जे आहे हे किती दिवसापर्यंत राहणार आहे, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे जे दूध आहे हे चार महिनेपर्यंत टिकून राहणार आहे. त्यावेळेला तुम्हाला एक काम करावं लागेल, त्यावेळेला निश्चितपणाने या ठिकाणी पुन्हा आपल्याला चार महिन्यानंतर दोन किंवा तीन मुर्रा म्हशी त्याच्यामध्ये टाकावे लागतील, तरच तुमचं सकाळी तीस आणि संध्याकाळी तीस साठ लिटर दुधाची कायमस्वरूपी एक चेन किंवा ती सायकल या ठिकाणी चालू राहील. आता दुधाचा उत्पादन खर्च किती येतो, तर सगळ्यात महत्वाचं एका जनावराचा जवळजवळ पस्तीस रुपये दुधाच्या उत्पादनाचा खर्च येतो. मग तुम्ही पासष्ट रुपयांचं दूध विकत असाल तर या ठिकाणी आपल्याला तीस रुपये या ठिकाणी एका लिटरच्या पाठीमागं राहू शकतात. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, एका जनावराच्या दुधाचं जर उत्पादन या ठिकाणी जर काढलं तर निश्चितपणानं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की एका दिवसाला जर साठ लिटर दूध जर असेल तर निश्चितपणानं या ठिकाणी साठ लिटर गुणिले तीस रुपये या हिशोबानं जर गेलं तर जवळजवळ सायंत्रिक अठरा म्हणजे जवळजवळ अठराशे रुपये रोजचे आणि महिन्याला जाऊन सांगायचं झालं तर पन्नास ते चोपन्न हजार रुपये राहू शकतात. मी म्हणतो जरी त्याच्यामध्ये काय कमी तोटा झाला, काय थोडासा फायदा नफा झाला, जनावर आजारी पडलं, कारण शेवटी ते लाईव्ह स्टॉक आहे, त्यामुळे आपल्याला तसे प्लस मायनस गोष्टी आपल्याला धराव्याच लागणार आहेत. तर मित्रांनो मी एवढं सांगू शकतो, जर छोट्या प्रमाणात सुरुवात करायचं असेल तर सुरुवातीला पाच जनावरांच्या पासून करा, म्हणजे पाच मुर्रा म्हशी किंवा पाच एच एफ जातीच्या गायी घ्या. त्यानंतर चार महिन्यानंतर आपल्याला एक निर्णय घ्यावा लागेल की दुधाचं उत्पादन कमी झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, त्या जनावरांच्या संख्येमध्ये पुन्हा तीन जनावरं टाकावे लागतील. अशी आठ जरी जनावरं झाली तर निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी एका एम I D सीच्या नोकरीपेक्षाही चांगली नोकरी किंवा चांगला दूध व्यवसाय या ठिकाणी उभं राहील. पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला दूध व्यवसायामध्ये राहायला विषय काय, खरोखरच कष्ट आहेत काय? हो आहेत, पण कष्ट कमी करण्यासाठी काही तंत्रज्ञानाच्या गोष्टी आपल्याला आत्मसात कराव्या लागणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मुर्रा म्हशीचा गोठा किंवा एच एफ जातीच्या गाईचा जर गोठा केला तर आपल्याला एक काम करावं लागेल, सगळ्यात महत्त्वाचं मिल्किंग मशीनचा वापर या ठिकाणी करावा लागेल. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी आता आम्ही इथं मिल्किंग मशीनची सगळी पाईपलाईनमध्ये या ठिकाणी केलेले आहेत. तर या ठिकाणी आपण डी लेवल कंपनीचं सुद्धा सिंगल बकेटचा आपण या ठिकाणी वापरू शकता, जेणेकरून तुम्ही धार काढाल, तुमचे बाबा काढतील, तुमची आई काढेल किंवा तुमची बायको सुद्धा या ठिकाणी दूध सुद्धा काढेल. म्हणजे आपल्या घरातल्या सगळ्या परिवारामध्ये कोणी दूध काढू शकतो, अशा पद्धतीचा आपल्याला प्लॅन बी करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट आहे, यासाठी मुक्त गोठा हवा. जनावरांच्या गोठ्यामध्ये तुम्ही जर काम करायचं असेल तर कमी खर्चातला मुक्त गोठा पण या ठिकाणी असायला पाहिजे. बंदिस्त गोठ्यामध्ये काम करणार असाल तर एका जनावराला साठ हजार रुपये खर्च येतो. आणि जर धार काढायची सिस्टम अलग आणि जर बाहेरच्या बाजूला जर असा आम्ही जसा केला तर मी तुम्हाला दाखवतो त्या पद्धतीने जर मुक्त गोठा जर करणार असाल तर निश्चितपणाने या ठिकाणी तुम्हाला एका जनावराला ऐंशी हजार रुपये खर्च येतो. याची तयारी आपल्याला तुम्हाला ठेवावी लागणार आहे. तर तशा पद्धतीचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट सुद्धा आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये तयार करू, ते सुद्धा आम्ही तुम्हाला या ठिकाणी त्याचा प्लॅन देऊ. दुसरी गोष्ट आहे, आपल्याला एक तुमच्याच लोकलची एखादी कुट्टी मशीन आणि जर जास्त संख्या जर असेल तर आपल्याला विदात कंपनीचं मोठ्या प्रमाणात करणार असेल तर ते मशीन सुद्धा या ठिकाणी आपल्याला घ्यावं लागेल, जेणेकरून आपल्या जनावरांना ऊस असेल किंवा हत्ती गवत असेल, मका असेल, मेघा स्वीट असेल, अशा वैरणी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्या क्रश होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाच एम एम पासून ते तेरा एम एम पर्यंत आपल्याला त्या जनावरांना चारा कुट्टी करून या ठिकाणी देता येईल. हाही विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जनावराला चारा देत असताना अशा ह्या कुट्टी मशीन मधनं सुद्धा कुट्टी करून जर दिला, कारण जनावरांची संख्या जर कमी असेल तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही लोकलचं या ठिकाणी मशीन घेऊ शकता आणि जर जनावरांची संख्या जास्त असेल तर सिक्स्टी मॅक्स हे उत्कृष्ट म्हणजे मशीन आहे. आता हा जर बघितला आता ऊस, आम्ही प्रत्येक जनावराला फक्त एनर्जीसाठी तीन ते चार किलो ऊस या ठिकाणी आम्ही वापरतो. किती सुंदर क्रश झालेला आहे. आणि बाकीची लोकलची जी मशीन असतात ती गोल गोल रिंग असतात, तर त्यामुळे हे जनावर आवडीने या ठिकाणी ते खात असतात. त्याचबरोबर तुम्हाला ज्यावेळेला दूध व्यवसाय तुम्ही चालू करणार तेव्हा अशा पद्धतीचा हिरवा चारा, सुका चारा, मीठ, सोडा, मिनरल मिक्सचर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी हे जनावरांना खाऊ घालायचं आहे. आता प्रत्येक जनावराला हिरवा चारा किती लागतो तर अंदाजे दहा ते अकरा बारा किलो पर्यंत जाऊ शकतो. त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर असेल, त्याच्यामध्ये मीठ असेल, त्याच्यामध्ये सोडा असेल. आता या ठिकाणी हे मीठ पण या ठिकाणी आपण टाकलेलं आहे पंधरा पंधरा ग्रॅम, खायचा सोडा पण या ठिकाणी आम्ही वापरत आहे. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मीठ, सोडा आणि मिनरल मिक्सचर हे म्हणजे ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत की अशा पद्धतीचं सुद्धा तुमच्याकडं व्यवस्थापन असलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, आपण गायीमध्ये जर काम करणार असाल तर सुरुवातीला गायी पाच घ्या आणि तीन महिन्यानंतर चार महिन्यानंतर ज्यावेळेला दूध कमी येतं त्यावेळेला जातीवंत जनावरांची निवड करून पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला तीन गायी त्याच्यामध्ये घालाव्या लागणार आहेत. आता सगळ्यात महत्वाचा विषय काय <clears throat> की दूध व्यवसायामध्ये गाय किती लिटरची निवडायची आणि म्हैस किती लिटरची निवडायची. तर गायीमध्ये जर तुम्हाला खरोखरच काम करायचं असेल तर वीस लिटरच्या वरच्याच गायी खरेदी करा, वीस लिटरच्या आतल्या गायी कोणीही खरेदी करू नका, जेणेकरून एका गायीच्या दुधाचा उत्पादनाचा खर्च जो आहे तो वीस रुपयाच्या आत राहिला पाहिजे. आणि मुर्रा म्हशीमध्ये जर काम करायचं असेल तर मुर्रा म्हशीमध्ये जवळजवळ सांगायला झालं तर या ठिकाणी बारा लिटरच्या वरच्याच मुर्रा म्हशी या ठिकाणी खरेदी करायच्या आहेत. आता सगळी जनावर ही आमची आत दूध काढायला गेलेले आहेत आणि आता दिवसभरामध्ये पडलेलं शेण आता हे उचलून एका ट्रॉलीमध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे सगळं नियोजन चालू आहे. दुसरी गोष्ट आहे, जनावरांना चारा हा दिवसातून दोनच वेळा टाकायचा आहे. ह्या गव्हाणी सगळ्या साफ करून झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला हा चारा भरून ठेवायचा आहे. त्या मुख्य जनावराला चोवीस तास या ठिकाणी पाण्याची सोय सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो की <clears throat> त्या जनावराला गायींना किंवा म्हशींना अशा पद्धतीचा सहा बाय चारचा, सहा फूट लांबीला चार फूट रुंदीला असा एक पाण्याचा हौद आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या हौदाला दर आठवड्याला चुना लावून घेतला जातो आणि असा बॉल वॉल या ठिकाणी आपण लावलेला आहे. तो बॉल वॉल काय करतो, पाण्याच्या त्या बॉलच्या खालच्या बाजूला जी पाण्याची पातळी आहे ती कायम योग्य राहते आणि अशा पद्धतीनं जोडलेले आहे. जसं पाणी पिल त्या पद्धतीनं ताजं, स्वच्छ आणि थंडगार पाणी या ठिकाणी आम्ही जनावराला द्यायचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामुळे काय होतं, जनावरांना ताजं पाणी असलं तर रोगराई, आजार या अशा गोष्टी काही होत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, अशा पद्धतीची ए पी व्ही सी पाईपमधनं आम्ही ती सिस्टम केलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की गोठा व्यवस्थापन जर करायचं असेल किंवा तुम्हाला गोठा करायचा असेल, ह्या बारकाव्याने ह्या गोष्टी सगळ्या समजून घेणे किंवा करणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. गाईच्या गोट्यासाठी आणि मुर्रा म्हशीसाठी आपल्याला अशा पद्धतीचं एक गोडाऊन, जर पैशाची तरतूद असेल तर तुम्ही गोडाऊन करा, नसेल तर गोडाऊन नाही केलं तरी चालेल. कारण खालच्या बाजूला आता आमचं कसं झालं, शंभर जनावरांचा गोठा आहे आणि कोल्हापूर म्हणलं की अति पावसाचं प्रमाण असतं. तर याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे, तर हे असं रुंदीला पन्नास फूट आहे आणि लांबीला सत्तर फूट आहे आणि उंची साडे चौदा ते पंधरा फूट आहे. तर अशा पद्धतीचं आम्ही काय केलेलं आहे, याच्यामध्ये चाऱ्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सुका चारा जेवढा आपल्या भागामध्ये मिळतो तेवढा गोळा करून आणून ठेवायचा आहे. यावर्षी थोडंसं काय झालं, पाऊस प्रचंड प्रमाणात पडल्यामुळं आम्ही जो घेतलेला कडबा होता आणि कडब्याची कुट्टी होती ती सगळी भिजलेली होती. त्यामुळं काय होतं, बुरशी आलेला चारा हा जनावरांना अजिबातच चालला नाही, त्यामुळे जनावरांना डायरिया होणं किंवा या गोष्टी होत्या. तर आपण हे पंजाबवरनं आम्हाला त्या वेळेला थोडासा रेट कमी होते त्याचे, तर त्यावेळेला आम्ही हे सगळं आणलेलं आहे. ते तीस तीस किलोचे गट्टे आहेत. हे आमच्या शंभर जनावरांना आम्ही अगदी व्यवस्थित, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी डस्ट नाही, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खडा वगैरे काय नाही आणि वेस्टेज काय नाही, सगळं ही मऊ असल्यामुळं ज्वारीच्या कुट्टीमध्ये कसं झालं, जे धांड किंवा जे बुडका जाड जाड असतो त्याचे जे काय गोल गोल चॉपिंग झालेलं होतं ते वेस्टेज म्हणून जास्त जात होतं. तर आता हे सांगायला झालं तर हे अजिबात या ठिकाणी हे वेस्टेज जात नाही. तर हा एक फायदा याचा आहे. तर आम्ही या ठिकाणी जवळजवळ अठरा अठरा टनाच्या गाड्या या ठिकाणी मागून घेतल्यात आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही, तर मला एवढं सुचवायचं आहे तुम्हाला की प्रत्येक पशुपालकांना प्रत्येक जनावराला दोन टन वाळलेला चारा या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला गोळा करून ठेवावा लागणार, कारण हे दूध व्यवसायामध्ये अतिशय महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे, आता मी तुम्हाला दाखवतो की आमच्या या गोट्यातल्या जनावरांना दहा एकर आम्ही चाऱ्याचं क्षेत्र ठेवलेलं आहे, दहा एकर. याच्यामध्ये आता हे बघितलं तर फोर जी नेपियर आहे. आता हे तुम्ही बघू शकता, अतिशय जबरदस्त आणि इतकं सुंदर आहे की म्हणजे नशीब, त्या जनावरांचं नशीब आहे की अशा त्या चाऱ्यामध्ये दहा एकर चारा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आता हे फोर जी नेपियर आहे, पाच फुटानं सरी सोडलेली आहे आणि एका फुटाला रनिंगमध्ये एक डोळा लावलेला आहे. अंदाजे एका एकराला आठ ते दहा हजार डोळे लागतात आणि आम्ही पाच फुटानं सरी सोडून आम्ही या ठिकाणी या चाऱ्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. राहिला विषय काय, याची वर्षाला चार कापण्या येतात, वर्षाला तीन तीन महिन्याला कापणी येते. म्हणजे एवढं दहा बारा फूट झालं की याच्यामध्ये शुष्क पदार्थ वीस ते बावीस टक्के मिळतात, बाकी जवळजवळ ऐंशी टक्क्याच्या दरम्यान, अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी टक्क्याच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाणी मिळतं. म्हणजे हे पोटभरीसाठी भारी आहे. आणि आमचं विधाता कंपनीचं ए डी मशीन असल्यामुळं आणि सिक्स्टी मॅक्स त्याला चॉप कटर असल्यामुळं आमचं काय होतं, चाऱ्याचं त्या क्रशिंग चांगलं होतं. पाच एम एम ते तेरा एम एम पर्यंत आम्ही कुट्टी करतो, म्हणजे वेस्टेज काय जात नाही, तो चारा फोडतं आणि मग तोडतं. त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी सगळं चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. ह्या हत्ती गवताला जोड लावलेले आहे मक्याची आणि मेगासीडची. दोन मे पासून पाऊस चालू आहे, अजूनही आपल्याला या ठिकाणी थांबलेलं नाही आहे. तर पशुपालक मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत.
की प्लॅनिंग अतिशय महत्त्वाचं, गोट्यासाठी पैशाची तरतूद. सुरुवात करताना तुम्ही एक तरी पाच म्हशीपासून किंवा पाच गायींच्यापासून स्वतःचा काम करा, मिल्की मशीनचा विषय घ्या, मुक्त गोठा करा, शंभर टक्के दूध व्यवसाय परवडतो. आणि दूध तीन चार महिन्यानंतर दूध कमी आल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये दोन किंवा तीन जनावर तुम्ही ॲड करू शकता. जर तुम्ही दोन तीन कुठलंही शासकीय अनुदान आहे दोन तीन म्हशीमध्ये काय हे होत नाही, क्वांटिटीमध्ये काम असेल तरच तुम्ही याच्यामध्ये यायला पाहिजे. जर एक दोन मशीनच्या मध्ये तीन चार मशीनच्या मध्ये अजिबात तुम्हाला काही या दूध व्यवसायामध्ये परवडणार नाही, राहणार नाही. कारण जनावरांची क्वांटिटी जास्त जर असेल तर नफा त्या ठिकाणी दिसून येतो, अन्यथा दूध व्यवसाय त्याच्यामध्ये काय आर्थिक गणित त्याची काय बसणारच नाहीत. पाच जनावरांच्या पासून वरच्या बाजूलाच युनिट असायला पाहिजे. अशा पद्धतीचा आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रोजेक्ट आपण तयार केलेला आहे आणि तो आता महाराष्ट्राच्या समोर आम्ही ठेवणार आहे. खरं दूध व्यवसायामध्ये जर यायचं असेल तर निश्चितपणानं माझी विनंती राहील की सुरुवात तुम्ही पाच जनावरांच्या पासून करा, तीन चार महिन्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये दोन ॲड म्हणजे ॲड करा. तुम्हाला पुढे जायचं असेल तुम्ही टप्प्याटप्प्यानं पुन्हा तसं त्या पद्धतीनं जाऊ शकता. नसेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर सुरुवातीला अकरा ते बारा जनावर खरेदी करा, त्यानंतर चार महिन्यानंतर तुम्ही काय करा, परत त्याच्यामध्ये दूध थोडंसं एक पस्तीस टक्के दूध चार महिन्यानंतर कमी आलं तर पाचव्या महिन्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये पुन्हा ते एक चार जनावर ॲड करू शकता. तर अशा पद्धतीचा हा दुग्ध व्यवसाय आहे. तुम्ही हे सगळं समजून घेण्यासाठी आपलं तीन दिवसा दोन दिवसाचं प्रशिक्षण पण आहे. ऑनलाईन जरी तुम्हाला घ्यायचं असेल तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊ शकता. दुसरी गोष्ट आहे सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर जनावरांच्या नोंदी किंवा खूप काही असे विषय समजून घ्यायचे असेल, जनावरांची खरेदी विक्रीचा विषय असेल, त्याचबरोबर तुम्हाला सिमेंटमध्ये जर काम करायचं असेल, तुमची जनावरं डिलिव्हरी झालेली त्याच्यामध्ये ॲड करायची असेल, तुम्हाला गोठ्यातल्या टोटल जनावरांचं म्हणजे अर्थशास्त्र जाणून घ्यायचं असेल, तुमच्या गोठ्यातल्या जनावरांची नोंदी जर त्याच्यामध्ये जर केल्या तर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपला त्या ठिकाणी मेसेज पण येऊन जातील, कधी माझावरती येणार, कधी जंताचं औषध घालायचं, कधी लसीकरण करायचं, एकविसावा विसावा दिवस आहे, उद्या सकाळी तुम्ही लक्ष द्या, म्हणजे खूप काही असे त्याच्यामध्ये आहेत. तर ब्रिडिंगो नावाची ॲप आहे, ती प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायच्या आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी आम्ही पाठवत आहोत. तर तुम्ही जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.